नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आमच्या घरी नेहमी बनवली जाणारी शेंगदाणा खोबऱ्याची चटणी बनवून दाखवणार आहे. आमच्या घरी ही नेहमीच बनवली जाते. कधी जेवायला काहीच नसेल तर भाताबरोबर किंवा भाकरी चपातीबरोबरही आपण ही चटणी कधीही खाऊ शकतो. त्याच्यामुळे आमच्या घरी कधीही आलात तर ह्या चटणीचा डब्बा भरलेलाच असतो आणि आम्ही जेव्हा बाहेर जातो फिरायला तेव्हाही माझी ही चटणी माझ्यासोबतच असते. तर ही कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे पाव किलो सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथं 100 ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं मी सुकी मिरची घेतलेली आहे, लसणाचे 2 कांदे घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ. एवढंच साहित्य लागणार आहे आणि मस्त एकदम चटणी तयार होईल आपली. तर खोबरं पहिला भाजून, म्हणजे थोडंसंच एकदम भाजून घ्यायचं आहे, पूर्ण जास्त काळा वगैरे करायचं नाही, वरवरूनच असं शेक देऊन घ्यायचं आहे. तर बाकीची सर्व खोबरी मी आधी भाजून घेते अशा पद्धतीने. आता खोबरी थंड होईपर्यंत इथे मी बाजूलाच पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात मी हे शेंगदाणे भाजून घेते. तर पाव किलो खोबरी घेतलेली होती, त्याला मी इथं 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाणे कमी जास्त करू शकता. आता ह्याच क्वांटिटीमध्ये जर तुम्ही बनवली तर चटणी अशी मोकळी होईल. तुम्हाला जर थोडी स्टिकी पाहिजे असेल तर तुम्ही शेंगदाणे जास्त घालू शकता. आता इथे मी मिरची घेतलेली आहे, काश्मीरी घेतलेली आहे आणि तिखटपणासाठी लवंगी मिरची घेतलेली आहे. तर इथे मी 50 ते 60 ग्रॅम मिरची घेतलेली आहे. तुम्ही मिरची तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता याचे मी देठ काढून घेतलेले आहेत. आता इथे मी हे बघा लसणाच्या पाकळ्या मोकळ्या करून घेते. लसूण सोलायची वगैरे गरज नाही आहे, पाकळ्या फक्त आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता खोबरा आपला थंड झालेला आहे तर तो मी कापून घेते. सर्व खोबरा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर ही चटणी तुम्ही महिना 2 महिने अशीच ठेवू शकता बाहेर, तेवढी राहतच नाही कारण की संपून जाते ही. तर आता खोबरं कापून झालेलं आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे वेगळेच ग्राइंड करून घ्यायचे आहेत आपल्याला, एकत्र वाटायचे नाही आहेत कारण की एकत्र व्यवस्थित वाटलं जात नाही, म्हणून मी वेगळं वेगळं वाटते. तुम्ही बघा, हे बघा, हे थोडंसं असं जाडसरच वाटून घेतले मी. हे बघा, याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता एका भांड्यामध्ये हे आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं घातलेलं आहे. आता हे जर आपण एकत्र वाटलं ना तर ते एकदम वाटलं जात नाही व्यवस्थित सगळ्या वस्तू, म्हणून शेंगदाणे वेगळे वाटायचे आणि हे वेगळं वाटायचं. तर खोबऱ्यामध्ये मी ते 2 आपण लसणाचे कांदे घेतलेले ते घातले आणि मिरच्या. आता हेही आपल्याला पुन्हा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे.
हे बघा, हे ग्राइंड झालेलं आहे. हेही मी जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आता तुम्हाला एक टीप देते, तुम्हाला जर मिरच्या वापरायच्या नसतील ना तर आपल्या घरी जो आपण मसाला वापरतो, म्हणजे आम्ही आगरी मसाला वापरतो, तर तुम्ही दुसरा कोणता घरासाठी मसाला वापरत असाल ना तर मिरच्यांच्या ऐवजी तो डायरेक्ट मसाला घातला तरीही चालतो. चटणी एकदम मस्त तशीच होते, काही फरक लागत नाही. तुम्ही मसालाही वापरू शकता. आता मी हेही या बाउलमध्ये काढून घेते. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता वाटतानाही तुम्ही मीठ टाकू शकता. मी हे वरून मीठ टाकत आहे. वाटताना आपण वेगवेगळं वाटलं ना मग अंदाज येत नाही, असं एकदम मिक्स केलं का व्यवस्थित अंदाज येतो. तर आता मी वरूनच मीठ घातलेलं आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही चटणी आपल्याला घ्यायची आहे तळून. तर इथे एका भांड्यात मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यावर घालायची आहे ही चटणी. आता ही चटणी मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायची आहे. एकदम मंद आचेवर तळायची आहे, त्याच्यामुळे 4 ते 5 मिनिटं आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर ही चटणी लवकर खराब होत नाही, त्याच्यामुळे प्रवासातही ही चटणी आपण नेऊ शकतो, घरी स्टोअर करून ठेवू शकतो. तर तुम्हाला माझी ही आजची चटणीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही आजची चटणीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.